तरुण वयामध्ये ॲक्सिडेंटमध्ये आणि हार्ट अटॅकमध्ये जाणाऱ्या व्यक्तींचं मोल कशानेही भरून येत नाही. त्या कुटुंबियासाठी त्यांचं भावनिक मूल्य अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते भरून न निघणारं असतं. त्याचबरोबर त्यांचं आर्थिक मूल्यही असतं. ते महिन्याला इन्कम कमवतात, त्यामुळे त्यांचे कुटुंबीय सुखाने, आनंदाने जगत असतात. तरुण व्यक्तीच्या अचानक जाण्याने, अपघाताने किंवा हार्ट अटॅकने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो. त्यामध्ये जसं भावनिक कारण असतं तसं आर्थिक कारणही असतं. भावनिक नुकसान आपण भरून काढू शकत नाही, पण आर्थिक नुकसान मात्र आपण आयुर्विम्याद्वारे म्हणजे लाईफ इन्शुरन्सद्वारे त्याची भरपाई करू शकतो. तर मित्रांनो, हा विषय गंभीर आहे, गांभीर्याने घ्या, आपला विमा घ्या.